श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. का बोलले जाते की मानसिक जप हा सर्वात श्रेष्ठ जप आहे? मानसिक जपच तुम्ही केला पाहिजे. जिथे की जप हे तीन प्रकारचे असतात, ज्यामध्ये केवळ तोंडाने बोलून उच्चारून जो जप केला जातो त्याला वाचिक जप बोलले जाते आणि दुसरा ज्यामध्ये तुमचे ओठ हलतात व त्याचा ध्वनी कुणासही ऐकू जात नाही त्याला उपांशु जप बोलले जाते आणि तिसरा म्हणजे मानसिक जप येतो, जो की मनातल्या मनात केला जातो. मानसिक जपामध्ये नाही तुमचे ओठ हलतात आणि नाही तुमची जीभ हलते, मनाच्या आतमध्येच मानसिक जप केला जातो. दुसरी गोष्ट ती ही म्हणजे की मानसिक जप हा हळूहळू केला जात नाही, तर मानसिक जपाची गती जेवढी तीव्र असेल तेवढाच तो जप तुमच्या कंठस्थ होईल, तेवढेच तुम्ही त्या मंत्रावर तुमचे ध्यान केंद्रित करू शकाल. तर बघतो या मानसिक जपाचा सल्ला का दिला जातो की तुम्ही मानसिक जपच का करावा. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला इथे सांगू इच्छितोय की ज्या महिला या प्रकारचे बोलतात की आम्हाला मासिक धर्म आहे, पाळी आहे, तर काय आम्ही मानसिक जप करू शकतो का? किंवा मग जेव्हा कोणती त्यांची पूजापाठ साधना सुरू असते किंवा मग कोणती नवरात्रीची वेळ सुरू आहे आणि त्या जप करण्यास सुरुवात करतात आणि मध्येच अचानक मासिक पाळी येते, तर अशा वेळी काय करावे? तर अशा वेळी जो मानसिक जप आहे तो सर्वात जास्त फळदायी असतो. मानसिक जप जर तुम्ही त्यावेळी करता तर तुमची जी पूजा आहे ती अर्धवट राहत नाही. त्याचबरोबर मानसिक जप केल्याने तुमच्या आतमध्ये, तुमच्या मनामध्ये अशी एकाग्रता निर्माण होते की तुम्ही आपल्या पूर्ण शक्तीला एका बिंदूवर, एका स्थानी, एका दिशेमध्ये लावू शकता. चालता फिरताही तुम्ही मानसिक जप करू शकता. बघतो उठता बसताही तुम्ही मानसिक जप करू शकता. मानसिक जप हा तो जप असतो जेव्हा तुम्ही करण्यास सुरुवात करता तेव्हा एक वेळ अशी येते की जेव्हा ते मंत्र जे आहे तुमच्या आतमध्ये गुणगुणण्यास सुरू होऊन जाते. जर तुम्ही काही बोलूही इच्छित नसाल तरी ते मंत्र जे आहे ते तुमच्या मनामध्ये चालूच राहत असते. तर ती ही स्थिती असते जेव्हा ते मंत्र तुमच्या मनामध्ये अगदी पूर्ण रूपाने रमून जाते आणि त्या मंत्राच्या तुमच्यात या रमणालाच तुमच्या मनाची एकाग्रता प्रमाणित करते की आता ते मंत्र जे आहे ते तुमच्या आत्म्यामध्ये, शरीरामध्ये पूर्ण रूपाने रमून गेलेले आहे. मानसिक रूपाने जप केल्यानेही जेव्हा ते मंत्र तुमच्या मनामध्ये जपले जाते, रमले जाते, तर त्यावेळी ते डायरेक्ट कनेक्ट होऊन जाते, तुमच्याशी जोडले जाते, तुमच्या आत्म्याशी, आणि परत तुम्ही त्यास जप करता तर ते परमेश्वराशी तुम्हाला जोडण्याचे कार्य करते. बघतो मानसिक जपाचे खूप सारे फायदे आहेत ज्यांना तुम्ही ऐकून हैराण होऊन जाल. मानसिक जप केल्याने तुमच्या इष्टदेवतेची कृपा जी आहे ती तुम्हाला खूपच लवकर प्राप्त होऊन जाते. मानसिक जपाद्वारे तुमच्या आतमधील, तुमच्या मनातील विचारांची जी वाईट मळ असते त्या वाईट विचारांच्या मलिनतेला मुळासकटच जो मानसिक जप आहे तो पूर्णपणे साफ करतो. आणि मानसिक जपाच्या वेळी तुमच्या डोळ्यात येणारे अश्रू, तुम्हाला येणारा जांभया या गोष्टींचे संकेत आहेत की कुठे ना कुठेतरी तुमच्या आतील जी मलिनता आहे ती साफ होत आहे, तुम्ही निर्मळ होत आहात. बघतो गुरुमंत्राचा जर मानसिक जप केला जातो तर हे सर्वात उत्तम असते, कारण की गुरुमंत्राचा जो प्रभाव आहे तो सरळ तुमच्या आत्म्याकडून परमात्म्याकडे पडतो, जो तुम्हाला परमात्म्याशी जोडतो. तर यासाठीच जर तुमच्याजवळ गुरुमंत्र आहे तर गुरुमंत्राचाच मानसिक जप जेवढा जास्त होईल तेवढा मानसिक जप तुम्ही करा. या तिन्ही जपांमध्ये काय अंतर असते तर लक्ष देऊन ऐका, माहिती फारच सुंदर आहे बघतो. उपांशु जप, वाचिक जप आणि मानसिक जपामध्ये येथे एक गोष्ट मी आपणास आधीच सांगतो, या तिघांमधील फरक सांगण्याआधी ती ही की मानसिक जप करण्यासाठी मनाची एकाग्रता पाहिजे असते आणि एकदमच ही एकाग्रता बनत नाही. तुम्ही जर सुरुवातीस कधी तुम्ही मानसिक जप केला नसेल तर तुम्हाला कठीण वाटेल, तुमच्या ध्यानास एकाग्र होण्यास कठीणता वाटेल. तर अशा वेळी तुम्ही तोंडाने बोलून उच्चारून जप करा. तुमच्या ओठांद्वारे त्याचा ध्वनी तुम्हाला ऐकू येईल. तुम्ही उपांशु जपाची सहायता घ्या किंवा मग वाचिक जपाची सहायता घ्या, ज्याने हे होईल की तुम्हाला जप करण्याचा अभ्यास होईल आणि मग तुम्ही मानसिक जपाकडे अग्रेसर व्हाल. यात होते काय की मानसिक जपामध्ये जी ऊर्जा आपल्या आज्ञाचक्रामधून वाहत असते आणि हे आज्ञाचक्र आपल्या मस्तकावर असते, ज्या ठिकाणी महिला टिकली व कुंकू लावतात आणि त्या आपल्या आज्ञाचक्राकडून ती सर्व ऊर्जा जी आहे ती आपल्या पूर्ण शरीराकडे पसरली जाते. आणि जेव्हा तुम्ही बोलून बोलून जप करता तर होते काय की अधिकाधिक जो ऊर्जेचा अंश आहे तो तुम्ही आपल्या सभोवतालच्या वातावरणात हरवून बसता, तो अंश त्या वातावरणात लुप्त होऊन जातो. यासाठीच बघतो हे बोलले जाते की जपमाळेची तुम्ही सहायता घेतली पाहिजे. ज्या लोकांना माहीत नसेल तर त्या लोकांना मी हे सांगू इच्छितोय की माळेवरच जप का केला जातो. तो यासाठी केला जातो कारण की जेव्हा तुम्ही एक जपमाळ घेता आणि जप करता तर ती ऊर्जा आहे ती माळेच्या आतमध्ये संग्रहित व एकत्रित होते आणि त्यानंतर जसजसा जप तुमचा संपतो तर त्या माळेस तुम्हाला तुमच्या गळ्यात कमीत कमी 5 ते 10 मिनिटे धारण करायचेच आहे, कारण की त्या माळेतील जी समाविष्ट झालेली तुमच्या मंत्रजपाची जी ऊर्जा आहे ती तुमच्या अंतःकरणात, तुमच्या आत्म्यात समाविष्ट व्हावी, ज्याने ती ऊर्जा जी आहे ती तुमच्या ऑराला अजून जास्त मजबूत करते. आता फक्त येथे ओरा म्हणजे काय हे समजून घ्या. तुमच्या शरीराभोवती उपस्थित असलेल्या सकारात्मक शक्तींचे वर्तुळ, जे की आपण आपल्या देवी देवतांच्या डोक्यामागे वर्तुळाच्या स्वरूपात पाहत असतो, हे मी माझ्या यापूर्वी मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर बघतो आपली मानसिक जप करण्याच्या वेळची जी ऊर्जा आहे ती संपूर्ण ऊर्जा आपल्या आत्म्यात, मनात संघटित होऊन जाते, तर त्याचे 100% फळ जे आहे आपणास प्राप्त होऊन जातेच जाते. काही लोकांना तुम्ही पाहिलेच असेल की जेव्हा त्यांना जप करण्यास सांगितले जाते किंवा ध्यान करण्यास बोलले जाते तर त्यांना हे सांगितले जाते की तुम्ही आज्ञाचक्रावर ध्यान केंद्रित करून जप करावा.
तर आज्ञाचक्रावर ध्यान लावण्याचा अर्थ हाच असतो की ही जी ऊर्जा आहे ती आज्ञाचक्राकडूनच आपल्या पूर्ण शरीरात वाहत असते. जेव्हा तुम्ही आज्ञाचक्रावर ध्यान लावता तर ते ध्यान आज्ञाचक्रावर ऊर्जा तुम्हाला वाहण्यापासून रोखते, ज्याने जेव्हा ऊर्जा एकत्रित होते तेव्हा हळूहळू कुंडलिनी शक्तीची जागृती करते. तर ती तुमच्या शरीराचीच ऊर्जा असते बघतो, तुमच्या आत्म्याचीच ऊर्जा जी तुमच्या शरीराच्या सर्व कुंडलींना, सर्व चक्रांना ती जागृत करते. तर मानसिक जपाच्या वेळी तुमचे मन तर एकाग्र होतच असते, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत येणाऱ्या नकारात्मक विचारांना पिटाळून लावण्याचे कार्यही हा मानसिक जपच करत असतो. काही वेळा तुम्ही हा प्रयत्न करता, जेव्हा तुम्ही पूजेसाठी बसता तर खूप सारे नकारात्मक विचार तुमच्या डोळ्यासमोर येतात, काही अश्लील विचारही तुमच्या डोळ्यासमोर येत राहतात. तर त्या सर्व विचारांना नष्ट करतो हा मानसिक जप. जर तुम्ही मानसिक जप निरंतर करता तर या प्रकारचे जे विचार आहे ते तुमच्यावर प्रभावित होऊ शकत नाहीत बघतो. आणि तुम्ही जो विचार इच्छित आहे, ज्या विचारांना ग्रहण करू इच्छित आहे त्याच विचारांना तुम्ही ग्रहण करू शकता आणि तुम्ही तुमच्या ध्यानासही एका बिंदूवर लक्ष केंद्रित करून घेऊ शकता. तर बघतो मानसिक जपाचे जे फायदे आहे ते अनंत आहे. जर तुम्ही मानसिक जप करता तर डायरेक्ट तुम्ही तुमच्या इष्टदेवतेशी जोडले जाता, त्यांची कृपा तुम्हाला प्राप्त होते, तुमचे जे मन आहे ते एकाग्र होते, तुमचे ध्यान एकाग्र होते आणि त्याचबरोबर तुमची सर्व जी ऊर्जा आहे ती आज्ञाचक्रावर केंद्रित होते, ज्याने तुमचा तिसरा डोळा म्हणजे तुमचे त्रिनेत्र आणि त्याचबरोबर तुमचे सातही चक्र जे आहे ती हळूहळू जागृत होण्यास सुरू होऊन जातात. तर बघतो जेव्हा हळूहळू याचा जप करा तर याचा अनुभव तुम्हाला स्वतःच येईल आणि जेव्हा तुम्ही याचा अनुभव कराल तेव्हा तुम्ही स्वतःच हैराण होऊन जाल की या प्रकारचे चमत्कारिक फायदे तुम्हाला मानसिक जपाने होतात. तर मानसिक जप करा, आपल्या जीवनात फरक पहा, आपल्या आध्यात्मिक मार्गात फरक पहा आणि मग मला कमेंट्स करून कळवा. तर ही होती मानसिक जपाविषयीची 100% महत्त्वपूर्ण माहिती. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.